महापालिका निवडणुकीसाठी महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारने भाजपाकडे जागा वाटपाबाबत अद्याप प्रस्ताव दिलेला नाही. त्यामुळे आता भाजप विरोधात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची शक्यता वाढली आहे. दरम्यान मंगळवारी भाजपाच्या कोर कमिटीच्या बैठकीत राष्ट्रवादी ajitpawar गट वगळून संभाव्य उमेदवारांची यादी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे सादर करण्यात आली. ही यादी गुरुवारी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिली जाणार आहे. भाजप उमेदवारांची यादी मुंबईतच निश्चित होणार असून सव्वीस अथवा सत्तावीसला उमेदवार जाहीर होणार आहेत. मिरज येथील एका खाजगी फार्म हाऊसवर भाजपच्या कोर कमिटीची बैठक पालकमंत्री पाटील यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, मकरंद देशपांडे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी आमदार दिनकर पाटील, नीता केळकर उपस्थित होते. या बैठकीत प्रत्येक प्रभागातील राजकीय परिस्थिती, मागील निवडणुकांचे निकाल, उमेदवारांची सामाजिक स्वीकारार्हता आणि संघटनात्मक कामगिरी तसेच विनिंग मेरिट या मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. पक्षात नव्यानं आलेले कार्यकर्ते, जुन्या कार्यकर्त्यांमुळे उमेदवारीसाठी मोठी स्पर्धा आहे. कोर कमिटीमधील चर्चेनंतर भाजपाच्या संभाव्य उमेदवारांची यादी गुरुवारी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पुढे सादर केली जाणार आहे. निवडणुकीसाठी नियुक्त केलेली पाच सदस्यीय समिती ही यादी मुख्यमंत्र्यांना देणार आहे. त्यावर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे भाजपाची अंतिम उमेदवार यादी सव्वीस किंवा सत्तावीस डिसेंबर रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान महायुतीतील घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसने ajitpawar भाजपाकडे जागांबाबत कोणताच प्रस्ताव दिलेला नाही. भाजपच्या नेत्यांनी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांची दोनदा भेट घेऊन राष्ट्रवादीच्या संभाव्य उमेदवारांची यादी मागितली, पण राष्ट्रवादीने ही यादी भाजपकडे दिलेली नाही. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीत युती होण्याची शक्यता मावळली आहे. त्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचाली राज्य पातळीवर सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे SANGLI महापालिका निवडणुकीत हे दोन्ही पक्ष एकत्र येतील. काँग्रेसलाही सोबत घेऊन भाजप विरोधात निवडणूक लढवण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.